मी आता चिपळूणमध्ये कावीलतली परशुराम नगरच्या ह्या भागामध्ये मी उभा आहे. समोर जी आपल्याला इमारत दिसते ही सार्वजनिक बांधकाम विभागाची ही इमारत आहे आणि या चिपळूण कावीलतली भागामध्ये परशुराम नगरमध्ये ही एकच इमारत अशी पडीक नाही आहे, तर मागच्या बाजूला 4-5 इमारती पडून आहेत. त्यानंतर त्याच्यात थोडं पुढं आपण गेलो ते घाणेकर हॉस्पिटलच्या बाजूलाही BMCची इमारत पडून आहे. आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की शासनाच्या BMCच्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या ह्या एवढ्या इमारती ज्या पडून आहेत त्या दुरुस्त करत नाहीत आणि काही शासकीय कामासाठी यांनी भाड्याने जागा घेऊन शासनाचे पैसे वाया घालून त्या ठिकाणी कार्यालय चालू ठेवलेलं आहे. उदाहरणार्थ चिपळूणचं रजिस्टर ऑफिसर हे का भाड्याच्या जागेमध्ये आहे. चिपळूण पशुसंवर्धन विभाग कळंबस्त्यामध्ये 10 इमारती पडून आहेत. ह्या शासनाच्या ज्या इमारती आहेत ह्या अशा ओसाड पडलेल्या आहेत BMCच्या आणि भाड्याने जागा घेऊन जे भाडे भरतायत याला जबाबदार कोण? या इमारती न दुरुस्त करता, याचे दुरुस्तीचे प्रस्ताव शासनाकडे न पाठवता जे डिपार्टमेंट ज्या डिपार्टमेंटच्याकडून भाडं दिले जाते शासनाचं ते पैसे त्या अधिकाऱ्यांच्या पगारातून वसूल करण्यात यावेत अशी आमची मागणी आहे. आणि हा हलगर्जीपणा आहे. एवढ्या शासनाच्या इमारती पडीक असताना सुद्धा तुम्हाला लाजा वाटत नाही, परत तुम्ही भाड्याने जागा घेऊन तिथे शासनाची कार्यालय चालवत आहे, तर ते ताबडतोब बंद झालं पाहिजे आणि या इमारतीची दुरुस्त झाली पाहिजे अशा पद्धतीची मागणी आम्ही शासनाकडे केलेली आहे. आणि याचे सगळे फोटो, याचे सगळे व्हिडिओ हे मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री यांना पाठवलेलं आहे. तेव्हा आमची मागणी आहे चिपळूणच्या जनतेची की हे ओसाडचे बंगले पडलेले आहेत, हे जे भूत बंगले चिपळूणमध्ये जे काही 10-15 आहेत ताबडतोब त्याची दुरुस्त झाली पाहिजे, नाही तर आम्हाला आंदोलन करावं लागेल. जय हिंद, जय महाराष्ट्र. हे बघा, इथं पण तीच परिस्थिती आहे. ही घाणेकर हॉस्पिटलच्या बाजूची इमारत आहे, ही इमारत BMCची आहे.